हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी शहा सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वेगवेगळे टॉपिक पाहणार आहोत. ते टॉपिक कोणते आहेत पहा. पहिला टॉपिक आहे मिश्र धातू, दुसरा आहे क्षरण आणि तिसरा टॉपिक आहे आपला सोन्याची शुद्धता. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिले जे आहे आपण पाहणार आहोत मिश्र धातू. कोणी विचारलं की मिश्र धातू कशाला म्हणतात, तर पहा मिश्र धातू हा हे खूप महत्त्वाचं आहे जे मी सांगत आहे ते. धातू व धातू या दोघांना एकत्रित करून सुद्धा मिश्र धातू बनतो. धातू म्हणजे मेटल, मेटल प्लस मेटल. अजून धातू आणि अधातू यांना सुद्धा एकत्रित करून धातू व अधातू, अधातू यांना सुद्धा एकत्रित करून आपण काय बनवू शकतो, मिश्र धातू बनवू शकतो. धातूला म्हणतात मेटल, अधातू म्हणजे नॉन मेटल्स. कळलं सर्वांना? तर मिश्र धातू, धातू धातू आणि धातू व अधातू या मिश्र यांच्या मिश्रणाने बनतो. ओके, तर आपण पहिला धातू मिश्र धातू पाहूया. पहिला जो मिश्र धातू आहे विद्यार्थी मित्रांनो आपला, तो आहे कांस्य. तुम्ही पाहिले असेल की वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये जो कांस्य पदक दिला जातो, मेडल दिलं जातं, बरोबर आहे, तो जो आहे कांस्य, हा कांस्य आहे पहा. आणि हा कशापासून बनलेला असतो कोणी जर का विचारलं तर म्हणायचं याच्यामध्ये असते कॉपर आणि टीन. काय असतं? कॉपर आणि टीन. मराठीमध्ये कॉपर म्हणजेच तांबे, एस एन टीन म्हणजे काय? कथील. या दोघांपासून हा कांस्य बनतो. आता यांचं जर का आपल्याला प्रपोर्शन विचारलं, पर्सेंटेज विचारलं तर लक्षात ठेवा हा जो तांबा आहे हा याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के असतो, उरलेले जे बारा टक्के आहे ते काय असतं, कथील असतं. कळालं सर्वांना? काही अडचण याच्यामध्ये? कांस्य पाहिलं आपण, आता पुढील पाहू आपण. पुढचा जो आपला मिश्र धातू आहे तो आहे पितळ. पितळ हा कॉपर आणि झिंक या दोघांपासून बनतो. कॉपर म्हणजेच तांबे आणि झिंक म्हणजे जस्त. यामध्ये कॉपरचं प्रमाण हे सेवन्टी पर्सेंट असतं, सत्तर टक्के, आणि उरलेले तीस टक्के हे जस्त असतं. कळालं सर्वांना? पितळ तर सर्वांना अवगत असेल, सर्वांनी पाहिलं सुद्धा असेल, आपल्या घरी भांडे असतात पितळाचे. ओके, समोरचं पाहूया आपण. नेक्स्ट आहे स्टेनलेस स्टील. काय आहे? Stainless steel.
Stainless steel. Stainless steel हा जो मिश्र धातू आहे तो चार वेगवेगळ्या धातू आणि त्यामध्ये एक अधातू सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, कोणकोणते आहेत पहा. याच्यामध्ये येतो आयरन म्हणजेच लोह, कार्बन, क्रोमियम आणि निकेल. या चौघांचं मिश्रण आहे कोण? Stainless steel. यामध्ये जो आयरन आहे, आयरन म्हणजेच काय? लोह, कार्बन, कार्बन नंतर याचं नाव क्रोमियम आणि हा आहे तुमचा निकेल, निकेल. ओके, कळालं सर्वांना? आता यामध्ये जो आयरन आहे, लोह आहे, त्याचं पर्सेंटेज असतं त्र्याऐंशी पर्सेंट, एवढी टक्केवारी असते याची. कार्बन असतो एक टक्के, हा निकेल सुद्धा एकच टक्के असतो मित्रांनो. निकेल किती पर्सेंट असतो? One percent. मग आता मला सांगा, त्र्याऐंशी हे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी म्हणजे उरलं किती? क्रोमियम हा किती पर्सेंट असतो? पंधरा टक्के. तर पहा त्र्याऐंशी टक्के, एक टक्के, पंधरा टक्के आणि एक टक्के असं आपण स्टेनलेस स्टीलमध्ये हे सगळे सगळे एलिमेंट्स आढळतात. आता पहा याच्याऐवजी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू शकतात, तो म्हणजे कोणता? Cheap stainless steel. Cheap stainless steel. कोणी विचारलं की स्टेनलेस स्टील आणि चीप स्टेनलेस स्टील म्हणजे चीप म्हणजे काय? तुम्ही पाहिलं असेल विद्यार्थी मित्रांनो की आपल्या घरी काही स्टीलचे भांडे असतात, त्यांना भेगा पडलेल्या असतात, ते लवकर खराब होतात. तर त्यामध्ये काय होतं माहीत आहे का? तर त्यामध्ये लोहही असतं, कार्बनही असतो, क्रोमियमही असतो, फक्त त्याच्यामध्ये काय केलं जातं, निकेल काढून त्याच्यामध्ये काय टाकलं जातं? कॉपर. कारण की हा निकेल जो आहे हा महाग असतो. मग काय करायचं, थोडं स्वस्त करण्यासाठी त्याच्यामध्ये काय टाकतात? कॉपर टाकतात. कळालं सर्वांना? काही अडचण आहे कोणाला याच्यामध्ये? चला समोर पाहूया. नेक्स्ट जो आहे विद्यार्थी मित्रांनो आपला मिश्र धातू तो आहे नायक्रोम. नायक्रोम म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं काय, तर हा आपल्या घरी जे हीटर राहतं त्या हीटरमध्ये हा वापरला जातो. हा जो आहे इलेक्ट्रिसिटीचं कन्व्हर्जन हीटमध्ये करतो, म्हणजे गरम करतो, पाण्याला गरम करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आता याच्यामध्ये कोणी विचारलं तुम्हाला काय काय राहतं, तर याच्यामध्ये म्हणायचं, याच्या नावातच आहे पहा नायक्रोम. नाय म्हणल्यावर काय म्हणायचं? निकेल. क्रोम म्हणल्यावर काय? क्रोमियम. आणि थोड्याफार प्रमाणात त्याच्यात काय असतं? आयरन असतं. कळालं काय काय आहे याच्यामध्ये? निकेल, क्रोमियम आणि लोह या तिघांपासून कोण बनलेला आहे? नायक्रोम बनलेला आहे. चला समोरचा पाहूया.
आता आपण विद्यार्थी मित्रांनो पाहणार आहोत नेक्स्ट जो आपला टॉपिक आहे तो म्हणजे कोरोजन. त्यालाच आपण क्षरण म्हणतो. काय म्हणतो? क्षरण. आता यामध्ये तुम्हाला तीन प्रश्न विचारण्यालायक आहेत पहा या चॅप-, या क्षरण या टॉपिकमधून, तर ते पाहूया आपण. सगळ्यात पहिले क्षरण कोणाकोणाचं होते? क्षरण होते लोहाचं, लोह म्हणजे आयरन, त्यानंतर सिल्वरचं, सिल्वर म्हणजे चांदी. चांदीचा जो सिम्बॉल आहे विद्यार्थी मित्रांनो तो कोणता आहे? एजी. आणि त्यानंतर कोण आहे अजून, तर तो आहे कॉपर, कॉपर म्हणजेच तांबं. या तिघांचं काय होते? कोरोजन होते. आता तुम्ही म्हणसाल कोरोजन तर फक्त लोहांचं व्हायला, लोहाचं व्हायला पाहिजे, आयरनचं, पण इथे तुम्हाला अजून दोन महत्त्वाचे शिकायचे आहेत, पहा लक्ष द्या सर्वांनी. तर कोणी म्हटलं की चांदी ही, चांदीचं कोरोजन होते का? हो होते. तर चांदी ही काळसर पडते विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, काळसर पडते. कोण? चांदी. आता कोणी विचारलं की ही काळसर कशामुळे पडते, तर म्हणायचं वातावरणात प्रेझेंट असणाऱ्या हायड्रोजन सल्फाईड नावाच्या गॅसमुळं. कशामुळं? हायड्रोजन, हायड्रोजन, हायड्रोजन सल्फाईड या गॅसमुळं ही चांदी जी आहे ती कशी पडते? काळसर पडते. ओरिजिनली याच्यामध्ये जी रिॲक्शन होते ती कशी होते पहा, सर्वांनी लक्ष द्या. <clears throat> हां, तर ही जी चांदी आहे ही त्या एच टू एस सोबत रिॲक्ट होते. चांदी ही हायड्रोजन सल्फाईड नावाच्या गॅससोबत रिॲक्ट होते आणि आपल्याला सिल्वर सल्फाईड मिळतो. ए जी टू एस म्हणजे काय? Silver sulphide. आणि सोबत आपल्याला कोणता गॅस मिळतो विद्यार्थी मित्रांनो? Hydrogen gas. आता तुम्ही म्हणसाल सर तुम्ही इथे ए जी टू लिहिलं पण इथे टू नाही लिहिलं, तर मग आपल्याला काय करावं लागेल? या रिॲक्शनला टू लावून बॅलन्स करावं लागेल. तर लक्षात ठेव जा, कोणत्या गॅससोबत रिॲक्ट होते चांदी? Hydrogen sulphide. आणि काय बनतो? ए जी टू एस. आणि याच्यामुळे जी आहे ती कशी पडते? काळसर पडते. कोण? चांदी. त्यानंतर आपण पाहूया आयरनबद्दल. आयरन जो आहे तो कोणासोबत रिॲक्ट होतो आणि तो कसा पडतो? हां, तांबडा पडतो हा, लक्षात ठेव जा, कसा पडतो? तांबडा. कोरोजन झाल्यावर लोखंड हे कसे पडतं, लोह हे कसे होते? तांबडा होते. तर तांबडा झाल्यावर जनरली कोणी विचारलं की हे तांबडा कधी होतो, तर म्हणायचं हा जेव्हा ऑक्सिजन नावाच्या गॅससोबत रिॲक्ट होतो तेव्हा. काय म्हणायचं? ऑक्सिजन.
ऑक्सिजन गॅससोबत जेव्हा तो रिॲक्ट होतो तेव्हा तो तांबड्या कलरचा कोरोजन निर्माण करतो. आणि जनरली कोणी विचारलं की कोरोजन किंवा रस्ट, रस्टचा फॉर्म्युला काय आहे, लक्षात द्या सरांनी, rust, R U S T, rust, याचा फॉर्म्युला जर कोणी विचारला तर म्हणायचं F E two O three dot X H two O. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा रस्टचा फॉर्म्युला काय आहे. आता तिसरा जो होता आपला तो होता कॉपर. कॉपर हा हिरवा पडतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवजा, कसा पडतो हा हिरवा. आणि हा हिरवा कधी होतो, जेव्हा तो कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, कार्बन डायऑक्साईड या गॅसच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो तेव्हा कॉपर हा हिरवा होतो. म्हणजे आपण ह्या तिघांचंही काय पाहिलं, कोरोजन पाहिलं. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला समोरचा टॉपिक पाहूया आपण. आपण आता पाहणार आहोत प्युरिटी ऑफ गोल्ड. आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही जेव्हा सोन्याच्या दुकानात गेलात तर तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की तो म्हणतो चोवीस कॅरेट पाहिजे का बावीस कॅरेट पाहिजे, तर ते कॅरेट वाईज आपल्याला आता पाहायचं आहे. आता पहा, चोवीस कॅरेट गोल्ड म्हणजे काय, असा गोल्ड ज्यामध्ये फक्त, म्हणजे चोवीस कॅरेट गोल्ड कशाला म्हणायचं की फक्त गोल्ड राहतो त्याच्यामध्ये, लक्षात ठेवजा, चोवीस कॅरेट गोल्ड म्हणजे शंभर टक्के फक्त गोल्ड. त्यानंतर बावीस कॅरेट कोणी म्हटलं तर म्हणायचं त्याच्यामध्ये एक्क्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्केवारी ही कोणाची असते, गोल्डची असते. आणि मग उरलेलं काय राहील, तर उरलेलं हे कॉपर आणि सिल्वर म्हणजेच तांबे आणि चांदी हे दोघे आढळतात त्याच्यामध्ये. कळालं सर्वांना? बावीस कॅरेट गोल्डमध्ये एक्क्याण्णव पर्सेंट काय राहतं, कॉपर राहतं आणि उरलेलं जे आहे ते चांदी आणि तांबं राहतं. त्यानंतर अठरा पर्सेंटमध्ये सेवन्टी फाय पर्सेंट हे गोल्ड राहतं, उरलेलं हे चांदी आणि तांबं राहतं. चौदा पर्सेंट आहे, चौदा पर्सेंट चौदा चौदा कॅरेटचं जे गोल्ड राहतं त्यामध्ये अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस पर्सेंट जे आहे ते गोल्ड राहते आणि उरलेलं चांदी आणि तांबं राहतं. त्यानंतर बारा पर्सेंट कॅरेट जे आहे, बारा कॅरेटमध्ये पन्नास टक्के जे आहे ते गोल्ड राहील आणि उरलेले जे पर्सेंट आहे ते तांबं आणि चांदी राहील. दहा पर दहा कॅरेटसुद्धा गोल्ड राहतं विद्यार्थी मित्रांनो आणि त्यामध्ये एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट टक्के जी आहे ते गोल्ड राहते आणि उरलेलं जे आहे ते चांदी आणि तांबं राहते. सगळ्यांना कळालं? हा जो चार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो हा पाठ करा, हा याच्यावरून तुम्हाला सरळ क्वेश्चन येऊ शकतात. तर आज आपण हे तीन वेगवेगळे टॉपिक पाहिलेले आहे. आता यावर बेस काही क्वेश्चन्स आपण पाहूया, लक्ष द्या सर्वांनी. जो आपला पहिला प्रश्न आहे तो आहे mahatet दोन हजार चौदाचा. हा प्रश्न पहा, अठरा कॅरेटच्या, आता पहा इकडे पहा काय म्हटलं रे, अठरा कॅरेट, अठरा कॅरेट म्हटलं बरोबर आहे, आणि किती ग्राम म्हटलं, तीस ग्राम सोन्यामध्ये शुद्ध सोन्याचे वस्तुमान किती असेल. आता हा प्रश्न थोडासा फिरून विचारला विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या. आता पहा मागच्या स्लाइडवर जाऊ आपण, कोणतं कॅरेट म्हटलं यांनी, अठरा कॅरेट, लक्ष द्या इकडे पहा, अठरा कॅरेट म्हटल्यावर किती, सेवन्टी फाय.
आता पहा, आता अठरा कॅरेट तीस ग्राम, पहिले तर मला सांगा अठरा कॅरेट असेल तर याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के. ओके, म्हणजे मला सांगा हे पंच्याहत्तर किती याच्यामध्ये असेल, शंभर ग्राममध्ये. कळालं? शंभर ग्राममध्ये पंच्याहत्तर ग्राम काय असेल, सोनं असेल. पण आपल्याला विचारलं किती ग्राममध्ये, तीस ग्राममध्ये. मग मला सांगा तीस ग्राममध्ये किती असेल, हा प्रश्न असा आहे. मग आपण काय करणार, क्रॉस करणार. हां, कसं करणार सांगा, पंच्याहत्तरमध्ये हां शंभर ग्राममध्ये पंच्याहत्तर तर तीस ग्राममध्ये किती, आपण उलटं लिहिलं थोडंफार, इकडे लक्ष द्या सर्वांनी. इथं क्वेश्चन मार्क द्यायचा आणि इथं लिहायचं तीस ग्राम. मग आता तुम्ही मल्टिप्लाय कसं करसाल, seventy five multiplied by thirty divided by hundred. याला जर का विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो उत्तर भेटते बावीस पॉईंट पाच ग्राम. पहा, थोडंसं फिरवून त्यांनी आपल्याला हा प्रश्न विचारला. सॉल्व्ह करून पहा, तुम्हाला बावीस पॉईंट पाच ग्रॅमच उत्तर मिळेल. हा होता mahatet दोन हजार चौदाचा प्रश्न. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. हा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो mahatet दोन हजार सतराचा प्रश्न काय आहे, लक्ष द्या. च्या निर्मितीमुळे चांदीच्या वस्तू काळवंडतात. म्हणजे आता सांगितलं मी तुम्हाला चांदीच्या वस्तू कशामुळे काळसर पडतात, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. कोणत्या गॅसमुळं? उत्तर काय देसाल, हायड्रोजन सल्फाईड. या हायड्रोजन सल्फाईड सोबत जेव्हा चांदी रिॲक्ट होते तेव्हा ती कशी पडते, काळसर पडते. पण ती काळसर कोणामुळे पडते, कारण की हायड्रोजन सल्फाईड जेव्हा त्या चांदीसोबत रिॲक्ट होतो काय बनवते, सिल्वर सल्फाईड. तर याचं उत्तर येते ए जी टू एस. कळालं सर्वांना? चला पुढचा प्रश्न पाहूया. आपला जो पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे mahatet दोन हजार चोवीस, म्हणजे मागच्याच वर्षीचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा प्रश्न काय विचारला, पितळ हे कशाचे संमिश्र आहे? हा सर्वात सोपा प्रश्न होता. हा, पितळ हे कॉपर आणि झिंक म्हणजे तांबे आणि जस्त या दोघांचं संमिश्र आहे, मिश्र धातू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो मी अशी आशा करतो की आपल्या सर्वांना हा जो मी टॉपिक शिकवला तो समजला असेल. विद्यार्थी मित्रांनो माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.